हॅलो श्री स्वामी समर्थ, कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर आपल्या नवीन एक व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर इथे बघा, तुम्ही बघतच असाल की काय आणले आमच्यात. तर तर गौरी गणपती येत आहेत आता, हे तर आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. तर आमचीच गौरी गणपतीचीच तयारी चालू आहे. हा दोन दिवसापूर्वीचा व्हिडिओ आहे, म्हणजे मला वाटतं गुरुवारचा व्हिडिओ आहे हा. गुरुवारीच मकर आणून दिलं होतं. पहिलं आमच्यात मकर वगैरे काही नव्हतं. तुम्हाला मागटल्या पण व्हिडिओमध्ये म्हणले होते की लक्ष्म्याचं जे जेवढं पण आपलं खेळ वगैरे आहे ते सगळं काकूच्याच हातावरचा आहे. आमचा माझा पण काहीच नव्हता खेळ. तर आता एक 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 नवीन घ्यायला चालू आहे. बरेच वर्ष झाला आमचा नाद होता की लक्ष्मीचं मकर घ्यायचं घ्यायचं म्हणून, पण घेणं काही होत नव्हतं. काहीतरी अडचणी असतात प्रत्येकाच्या, तसेच आमच्या पण अडचणी होत्या. प्रत्येक वेळेस काहीतरी काहीतरी प्रॉब्लेम यायची आणि घेणं काही होत नव्हतं. तर फायनली ह्या वर्षी आमचं फायनल झाले आणि फायनली घरी येऊन पण म्हणजे रेडी पण करून ठेवायला चालू आहे. का तर हे नंतर गाडीवर जाणार आहेत, मग नंतर कोण बसवणार आहे, त्यासाठी त्यांनी डायरेक्ट बसवूनच चाललेत. आणि पूर्ण लक्ष्मीची आमची निम्मी पण तयारी झाली आहे आणि मकर पण त्यांनी छान बनवले, आम्हाला जसं पाहिजे तसंच बनवलं आहे. आम्हाला ते नटं वगैरे लावायचं नको होतं, तर त्यांनी पण म्हणजे नटं वगैरे काही नाही, त्याला फक्त खवायचंच आहे. ते मकर छान आहे, जसं पाहिजे होतं तसं कलर वगैरे पण दिलेला आहे. तर असो आता मकर तर फायनली घरात आलेला आहे. तर हा व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवशीचा. तर दुसऱ्या दिवशी आम्ही आलो बाजारात. तुम्हाला तर माहितीच आहे की आमच्या गावात इथं बाजार असतो प्रत्येक शुक्रवारी. तर लक्ष गौरी गणपती येत आहेत, त्यामुळे बाजार पण भरपूर भरलेला आहे. तर म्हणलं की तेच तुमच्यासोबत थोडंसं शेअर करू. तर किती छान लक्ष्मीच्या गळ्यातले ज्वेलरी वगैरे, फुलाच्या कुंड्या, पुन्हा अजून बेलं, हे ते भरपूर काहीतरी नवीन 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 भरपूर आलेलं आहे. पण मीही काहीच घेतले नाही ह्यावेळेस, कारण तुम्हाला तर माहितीच आहे की शिवानीने लातूरून बरंच काही सामान आणलं होतं, त्यामुळे मी इथे काहीच घेतले नाही, फक्त गणपतीच घेतला आहे. गणपती पण एवढा मोठा घ्यायचा नव्हता, पण आमच्या अपेक्षापेक्षा पण जास्त मोठा गणपती आणला आहे ह्यांनी. तर तुम्ही बघू शकता किती छान गणपती आहे. आम्ही म्हणलं होतं लय झालं एक छोटासा, म्हणजे आपल्याला जसा पाहिजे तसा घरात बसवायला केवढा असतो गणपती तसा छोटा गणपती आणा असं सांगितलं होतं, पण ह्यांनी बराच मोठा गणपती आणला आहे. तर असो आता गणपतीची पण इच्छा होती वाटतं की मोठा गणपती आमच्या घरात यावा असा. आपण ठरवून काहीच होत नाही, देवाच्याच मनात असावं लागतं कोणती पण गोष्ट. तसंच आमच्यात म्हणजे एवढा मोठा गणपती आणा असं सांगितलं पण नव्हतं, तर अचानकच आला. तर असो आता जे आहे ते आहे, गणपती खूप छान आहे. तर गणपती पण आलेला आहे घरामध्ये. दुसऱ्या दिवशी ह्यांना गाडीवर जायचं होतं, त्यामुळे शुक्रवारीच गणपती आणला. गणपती येणार होता शनिवारी, पण शुक्रवारीच आणून ठेवला घरामध्ये झाकून वगैरे, म्हणून चट उद्याच्याला बसवायच्या टायमाला मग काढून घ्यायला येईन अशा हिशोबानं. तर इथे आता मी काकू सोनारापाशी आलोत, म्हणजे समूला कानातलं करायचं होतं छोटंसं, तर ती बोलली की नको मला कानातलं वगैरे काही. तर काकू म्हणल्या की जाऊ दे तुलाच घे काहीतरी म्हणून. मग माझं विचार होता मला वेल करायचे होते, पण म्हणलं आता मकर घेतले लक्ष्मीचं त्यामुळे वेल तर काही करणं होणार नाही, म्हणलं दुसरी काहीतरी वस्तू घेऊ म्हणून मी आणि काकू आलो होतो इथं. तर आम्ही मणीच घेतले होते सोन्याचे, ते तुम्हाला दाखवेल. इथं काय व्यवस्थित एवढे दिसत नव्हते कारण बरेच बायका वगैरे होत्या खूप, त्यामुळे एवढं एवढं व्यवस्थित व्हिडिओ करायला काही जमलं नाही मला, त्यामुळे जास्त काही केलं नाही. पण पुढे दाखवेल तुम्हाला मणी कसले केलेत काय केले तर डायरेक्टच. तर इथं आम्ही आलात आता काय म्हणतात त्याला मसालेवाल्यापाशी. तर आमच्या मिस्टरांना काय घ्यावं आणि काय नाही समजतच नाही, हे घे ते घे ते घे हे घे सारखं चालूच असतं त्यांचं. तर मसालेवाल्यापासून आम्हाला काहीच घ्यायचं नव्हतं, तरी पण त्यांची मिठीच होती की काय घ्यायचं आहे काय घ्यायचं आहे काय घ्यायचं आहे. नंतर मी तर काहीच नको बोलले होते, तरी पण त्यांनी बरंच काही सामान घेतलं होतं मसालेवाल्यापासलं पण. तर इथे भरण्या वगैरे समून आणल्या होत्या छोट्या, कारण ह्या छोट्या छोट्या भरण्या समूला खूप आवडल्या होत्या. समूला पण खूप नाद आहे बाजारात गेलं नाही आणायचं ते आणायचं. तर हे बघा भरण्या, पहिल्यांदा फक्त दोन भरण्या आणल्या होत्या, तर तिला खूप आवडल्या, त्यामुळे तिने अजून जाऊन चार भरण्या घेऊन आल्या, म्हणजे सहा भरण्या होत्यात मम्मी छान आहेत म्हणून. तर इथे बघा भरण्या खरंच छान दिसायला लागल्यात. आम्ही समूला राग राग केलं होतं की नको छोट्या छोट्या भरण्या काय करायच्यात आणून म्हणून, पण छान आहेत. तर समून व्यवस्थित भरण्या वगैरे भरून ठेवल्या आता. आणि इथे एक ठिकाणी मी लग्नाला गेले होते, तिथून मला हा चौरंग आला होता छोटा. तर समूची इच्छा होती की गणपती ह्याच नवीन चौरंगावर बसवायचा म्हणून, तर तिने वरी ठेवलेला चौरंग काढलाय खाली, पण मी म्हणले की नको आपल्या लक्ष्मीमध्ये वगैरे लागेल काहीतरी ठेवायला करायला त्यासाठी. तर लक्ष्मी गणपतीची पण तयारी चालू आहे, ते तुम्हाला दाखवेल पुढच्या व्हिडिओमध्ये मी. तर इथं पूजा वगैरे मांडलेलं काहीच दाखवलं नाही, कारण बाजारात गेल्यामुळे बराच उशीर झाला होता आणि काकूला भूक पण सहन होत नाही, त्यामुळे तसं तर मी संध्याकाळचीच पूजा नेमानं असते हरतालिकेची, पण इथे मांडव्यात कसं खेडेगाव असल्यामुळे बायका सगळ्या सकाळूनच पूजा करतात, संध्याकाळचीच खरं तर पूजा नेमानं आहे. पण काकूला पण भूक सहन होत नाही, त्यामुळे मी जर पूजा मांडली तर काकू फक्त हळदी कुंकू वाहतात आणि उपास सोडतात. तशा हिशोबानंच पूजा मला सकाळची मांडावी लागते. जसं इथं आले तसं लातूरला होते तेव्हा मी संध्याकाळीच डबल एकदा आंघोळ वगैरे करून पूजा मांडावी लागते, कारण ह्या पूजाचं खूप महत्त्व असतं. कुमारिका जे आहेत तर आपल्याला पती छान भेटावा त्यासाठी उपास करत असतात आणि बायका आपल्या नवऱ्याच्या उदंड आयुष्यासाठी आजची पूजा करत असतात. पार्वतीने पण महादेवाला प्रसन्न करून घेण्यासाठी आजच्या दिवशीची पूजा केली होती आणि रातभर जागरण केलं होतं तिनं, आणि तिने पार्वतीने पण संध्याकाळचीच पूजा केली होती. रात म्हणजे संध्याकाळी तीन वेळेस पूजा केली होती पार्वतीनं. तसंच आज आत्ता पण रजपुताच्यात आमच्या गावात रजपुताचे आहेत बरेच, तर ते तसंच पूजा काढतात की रातभर जागरण वगैरे करतात. आमच्यात काही एवढं कोणी करत नाही, फक्त पूजा वगैरे मांडतात, आरती वगैरे करायचं बास, आणि आपली हरतालिकेची जी का कहाणी आहे ते कहाणी ऐकायची.
तर आमच्या सगळ्यांनी उपवास केला होता, शिवानीने, समूने. समूला पण नको म्हणलं होतं आम्ही, लहान आहे नको म्हणून, पण तिने काही ऐकलंच नाही, तिने पण उपवास केला होता. तर पूजा वगैरे मांडल्याच्या नंतर मग तिने या आरती वगैरे उदबत्ती लावली आणि पाया वगैरे पडली आणि उपवास तिचा फायनली झालेला आहे समूचा. तर पूजा बघा आजची कशी झाली आहे, काय झाली आहे हरतालिकेची, तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर इथं पूजा वगैरे झाली, फराळ वगैरे झाली आमची. आणि नंतर ह्यांना ना मण्याची खूप माया येते, खूप म्हणजे खूप. तर त्याला ना काल काल खूप म्हणजे खूप काहीतरी ते जे आणलेलं आहे ना तिच्यासाठी खाऊ, तर ते बराच खायला दिला होता. तर ते मण्याला जास्त पण खायला द्यायचा नसतो, पण मण्यासारखा ह्यांच्याकडे चालला होता, त्यामुळे ह्यांनी बरंच जास्त तिला खाऊ घातलं होतं. म्हणून ते सुंदर झाले झाली होती की ह्यांना वाटलं तिचं काहीतरी दुखायला लागले, त्यासाठी तिला बरेच वेळ जवळ घेतलं होतं, जसं आपण लहान मुलांना घेतात तसं जवळ घेतलं होतं मण्याला. आणि नंतर तिला इथं कलाकंद आणला होता, तर तेच खाऊ घालायला चालू आहे. त्या मण्याचा खूप लाड आहे आमच्यात, खूप म्हणजे खूप लाड आहे मण्याचा. तर असं आता ते कोणी एखादे प्राणी आपण पाळलेले जे असतात ना, ते खूप म्हणजे खूप छान असतात, माणसापेक्षा पण त्यांना खूप जास्त दिमाग असतं असं म्हणतात. तसंच हे मण्या आहे आमचा, खूप छान आहे, त्यासाठी ह्यांचा खूप जीव आहे त्या मण्यावर. तर असं आता मी व्हिडिओचा एंड करते. श्री स्वामी समर्थ.